नमस्कार, लोकमत भक्तीच्या शंका समाधान या शोमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या सर्वांची इच्छा असते की आपलं घर हे छान आणि आनंदी असावं, पण त्यासाठी नक्की वास्तुशास्त्राचा उपयोग करावा की इंटेरियर डिझायनिंगचा उपयोग करावा, ह्यामध्ये आपल्याला नक्की काय निवडावं हे समजत नसते. म्हणूनच आज आपण वास्तू इंटिरियर ह्या विषयावर चर्चा करणार आहोत. आज आपल्याला ह्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत सृष्टी अंबिराज. नमस्कार मॅम, लोकमत भक्तीमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्ते.
आजचा विषय आपण निवडला आहे वास्तू इंटिरियर. तर तुम्ही आता तुमचा एवढा अनेक वर्षांचा अनुभव जो आहे त्यानुसार तुम्ही काय सांगाल?
पहिलं तर thank you so much मला बोलवल्याबद्दल.
हं,
तर वास्तुशास्त्र आणि इंटिरियर्स हे दोन वेगवेगळे पार्ट्स आहेत, दोन वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत, बेसिकली दोन वेगवेगळे विषय आहेत.
हं,
सो वास्तुशास्त्र म्हणजे एक टाईप ऑफ सायन्स जो आपण एक सपोर्ट सायन्स म्हणू शकतो किंवा आपण आपल्या लाईफमध्ये जे पण कष्ट घेतोय किंवा ज्या पण दैनंदिन जीवनामध्ये जेवढं पण आपण खटाटोप करतोय की आपलं लाईफचा जो दर्जा आहे, गुणवत्ता आहे किंवा क्वालिटी ऑफ लाईफ इन्क्रीज करण्यासाठी जे जे करू शकतो ते करण्यासाठी बेसिकली आपण सुरुवात करतो.
हं, हं, हं,
म्हणून वास्तुशास्त्र म्हणजे एक टाईप ऑफ सायन्स आहे जे प्राचीन काळामध्ये आपल्या जेवढे पण एनलाइटन्ड ऋषीमुनी वगैरे होते त्यांनी आपण जे पण फिजिकल हार्डवर्क करतोय, स्मार्ट वर्क करतोय, त्याच्यासोबतच आपण काही नियमावली पण लावू शकतो.
हं, हं,
मग ती शारीरिक नियमावली लावली तर त्याला योगशास्त्र म्हणू शकतो आपण.
हं. करेक्ट. हं,
खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये काही नियमावली लावली तर त्याला आपण आयुर्वेदशास्त्र म्हणू शकतो.
हं, बरोबर.
मग तसंच काहीतरी घरासाठी पण असेल किंवा स्पेससाठी पण असेल, कारण की जसं आपण निसर्गात राहतो, निसर्ग हा एक स्पेस आहे, सेम तसंच निसर्गापासून काही गोष्टी म्हणजे हजार्डस काही गोष्टी आहेत त्याच्यापासून वाचण्यासाठी म्हणून पण आपण कव्हरिंग तयार केलं, आवरण तयार केलं.
हं, हं. हो. हं,
मग त्या आवरणाला आपण ऑफिस नाव देऊ शकतो, घर नाव देऊ शकतो किंवा काही फार्म हाऊस नाव देऊ शकतो, any type of spaces basic.
हं,
तर त्या स्पेसेस सुद्धा कोणत्या प्रिन्सिपल्सच्या आधारात आपण ते बनवलं पाहिजे, त्याचे आकार, उकार, त्याचे रंगसंगती किंवा त्याचे काही प्रिन्सिपल्स आहेत, तर त्याचं जे शास्त्र लिहिलं गेलं त्याला ॲक्च्युली वास्तुशास्त्र म्हटलं जातं.
हं, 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 हं. वास्तुशास्त्र.
सो वास्तू म्हणजे काय, तर स्पेस, ती जी जागा आहे ती, आणि त्याचं ते कव्हर जे आहे, आवरण जे आहे ते, आणि त्याचे काही जे नियमावली आहेत, त्याचे काही कॅल्क्युलेटिव्ह रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, त्याला आपण वास्तुशास्त्र असं ऋषीमुनींनी नाव दिलं गेलं बेसिकली.
हं, हं, हं,
हे मी अगदी साध्या भाषेत सांगतेय.
हं, हं,
खूप टेक्निकली वास्तुशास्त्राला भरपूर वेगवेगळे डेफिनेशन्स आहेत, but will not go into that deep.
हं.
म्हणजे आपण तो एक वेगळाच पार्ट आहे.
राइट. पार्ट आहे, बरोबर.
सो आता मी इंटिरियर डिझायनिंगमध्ये सांगते.
हां, म्हणजे आपला आजचा विषयच आहे वास्तू इंटिरियर्स.
राईट.
तो मग आता वास्तू हे तुम्ही सांगितलंत, पण आता वास्तूमधलंच आता इंटिरियर हा ॲस्पेक्ट जो आहे, हा जो पार्ट आहे, त्याला कसं तुम्ही एक्सप्लेन कराल?
बरोबर. येस. सो इंटिरियर डिझायनिंग म्हणजे काय की अंतर्गत रचना.
हां.
तर ती अंतर्गत रचना ही कुठल्याही स्पेसची असू शकते. मग ते ऑफिस असू शकतं, घर असू शकतं, as I told you, institute असू शकतं किंवा Factory असू शकते, Anything.
हां. हां. Right. Right. Anything. Right.
प्रत्येक जी जागा जी आपण वापरतो आपल्या वेगवेगळ्या पर्पजसाठी, त्याला आतून सुशोभित करणं, त्याला आतून डिझाईन करणं, that is called interior design basically.
हं. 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 हं.
So ही जी अंतर्गत रचना आहे ती पण आपण कशासाठी करतो?
हं.
मेन त्याचं पर्पज काय आहे की आपली जी क्वालिटी ऑफ लाईफ आहे ती अगेन थोडीशी इन्क्रीज करण्यासाठी किंवा त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी, त्याचा दर्जा हा सुदिंग करण्यासाठी, सुंदर करण्यासाठी म्हणू शकतो.
हं. करेक्ट. हां.
To elevate your life experience.
हं.
जे काही तुम्ही एक्सपिरियन्स घेताय, ऑफिसमध्ये बसून एक्सपिरियन्स घेताय, कामाचा अनुभव घेताय किंवा घरात राहून तुम्ही TV बघताय, टीव्हीचा अनुभव घेताय, खाताय पिताय, रिलेशनशिप मेंटेन करताय, जे पण आपण करतोय त्याचा जो काही एक अनुभव आहे तो अनुभव आपल्याला एलिव्हेट करण्यासाठी खरं आपण अंतर्गत रचना करतो.
हं. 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 अनुभव आहे. हं, हं.
पूर्वी काळी कसं होतं की खरं तर राजे महाराजांपासूनच इंटिरियर डिझायनिंग आणि ऋषीमुनींपासूनच इंटिरियर डिझायनिंग हे केलंच जात होतं.
हं, हं.
इंटिरियर डिझायनिंगचा बेसिक प्रिन्सिपल असा होता की प्रत्येक जागेसाठी एक ठराविक गोष्ट आणि प्रत्येक गोष्टीसाठी एक ठराविक जागा असं होतं.
हं. हं. जागा. हां, हां.
आणि हेच सेम प्रिन्सिपल, हेच सेम सिद्धांत वास्तुशास्त्रामध्ये घेतलेला आहे.
हं. हं. घेतलेले आहे.
सो वास्तुशास्त्राचा पण पर्पज काय आहे की तुमचं जे पण लाईफ एक्सपिरियन्स आहे तो सुरळीत व्हावा, छान व्हावा, याच्यासाठीच खरं तर वास्तुशास्त्राचा खरं उगम झाला.
बरोबर. हं, हं, हं.
जसं मी सांगितलं की आपल्या बॉडीसाठी योगशास्त्राचा उगम झाला, आपल्या खाण्यापिण्यासाठी खरं तर आयुर्वेदशास्त्राचा उगम झाला, तसं जागेसाठी किंवा त्या कव्हरिंगसाठी जे काय आपण कव्हरिंग बनवू आपल्या स्वतःसाठी त्याला एक शास्त्र जोडलं गेलं.
हं. हं.
म्हणूनच आत्ताच्या लाईफमध्ये वास्तू आणि इंटिरियरचा खूपच एकमेकांशी कनेक्शन आहे.
हं.
तर तो कसा ते आपण नक्कीच नेक्स्ट ह्याच्यामध्ये बघूयातच.
हो.
येस.
हां.